या ठिकाणी रांजणगावच्या खेळाडूंनी या ठिकाणी सामना जिंकलाय. सामना या ठिकाणी जिंकलाय. संभाजी विद्यालयाच्या खेळाडूंनी या ठिकाणी सामना जिंकला आहे. सर्व खेळाडूंचे या ठिकाणी अभिनंदन. रांजणगाव खुरी छत्रपती संभाजी विद्यालय या खेळाडूच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हा सामना जिंकलाय. सर्व खेळाडूचे अभिनंदन. झालं ना? हा, चांगलं खेळ. या ठिकाणी आनंद व्यक्त करताना रांजणगावचे खेळाडू. छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव खुरी या ठिकाणी हा सामना या जिंकला आहे. मग भाऊ सर, किती पॉईंटनी हा सामना जिंकला आपण बघूया. सर, स्कोअर काय झाला शेवट?
स्कोर मग झाला 42-18.
42-18, 42 विरुद्ध 18 असा सामना या ठिकाणी छत्रपती संभाजी विद्यालयाचा या ठिकाणी विजय झाला आहे व नक्कीच याचे यश क्रीडा शिक्षक श्री ढगे सर यांना जातो. नमस्कार. रांजणगावचा संघ या ठिकाणी विजय झाला आहे. 42 विरुद्ध 18 असा या ठिकाणी रांजणगाव खुरी छत्रपती संभाजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सामना जिंकला आहे. या ठिकाणी आणखी काही सामने सुरू आहे. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे, ज्यामध्ये आत्ताच छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव खुरी विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय एकतुनी असा सामना झाला, ज्यामध्ये 42 विरुद्ध 17 असा छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव खुरी या संघाने या ठिकाणी विजय मिळवला आहे. दुसरा सामना सध्या या ठिकाणी सुरू आहे. शाहू विद्यालय.
हो सर, कोण चॅनल आहे?
Krushi Samrudhi News.
लावून देतात का आम्हाला?
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार सर.
सर, काय युट्यूबवर?
यूट्यूबवर आहे ना लाईव्ह.
उद्या पाहायला जमून ते.
कधी पण बघा तुम्ही.
मी सर भांडण पहिले तिकडे चालू झाला आता.
हेच काम करताय सर तुम्ही?
हो.
हो, शनिवार आहे वर्षी.
इसको बोलावं तितकं.
मराठी का इंग्लिश करू का?
हा, इंग्लिश इंग्लिश.
बदल दाबून धरा.
झालं नाही.
नाही, ते वर याय ना सर काही.
नाही झालं, नाही झालं.
हां.
गुगलला टाकायचं ते.
इंग्लिश करा पहिलं. हा, नाही, याला यूट्यूबला टाका ना.
Krushi Samrudhi News ना?
हो.
चला मागवा, ते मॅच चालू आहे.
अण्णा, आम्हाला घेऊन
मराठी टाकलं नाही आलं त्याचं.
इंग्लिश टाका, इंग्लिशमध्ये टाका. Krushi Samrudhi News. आताच छत्रपती संभाजी विद्यालय विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय एकतुनी असा सामना या ठिकाणी संपला, ज्यामध्ये छत्रपती संभाजी विद्यालय 42 विरुद्ध एकतुनी विद्यालय 18 असा मोठा विजय छत्रपती संभाजी विद्यालय या संघाने घेतला आहे. आमच्या रांजणगाव खुरीचे श्री दत्तात्रय चव्हाण पुरस्कृत माजी खेळाडू असे किट घातलेले खेळाडू आमच्या रांजणगावचे, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी सुंदर असा विजय, मोठा विजय मिळवला आहे व पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा. त्या ठिकाणी आमचे श्री माननीय ढगे सर क्रीडा प्रशिक्षक यांनी खूप मेहनत घेऊन तो संघ घडवला आहे. शाहू विद्यालय विरुद्ध कोणता आहे समोर? शाहू विद्यालय विरुद्ध पैठण, जायकवाडी विरुद्ध पैठण असा सामना सध्या सुरू आहे. तालुकास्तरीय सामने या ठिकाणी सुरू आहे. आणखी एक सामना या ठिकाणी सुरू झाला आहे.
अरे का.